नमस्कार, आपण पाहत आहात Maharastra News eighteen. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने फलटण येथे निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हा मेळावा येणाऱ्या लोकसभा दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून रायगडावर चालू होऊन सातारा जिल्ह्यामध्ये पोहोचला. एकोणतीस तारखेला मेळाव्याच्या निर्धार सभा सातारा व माढा लोकसभा मतदारसंघासाठी घेण्यात आल्या. परिवर्तन झालंच पाहिजे, हे सरकार गेलंच पाहिजे हा नारा देत राष्ट्रवादी काँग्रेसने निर्धार परिवर्तनाचा साथ महाराष्ट्राची साथ राष्ट्रवादीची ही हाक देत लोकसभेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले. यावेळी या कार्यक्रमाची प्रस्तावना सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी केली. प्रदेश अध्यक्ष आमदार जयंतराव पाटील, माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, विरोधी पक्षनेते आमदार धनंजय मुंडे यांनी तुफान फटकेबाजी करीत शिवसेना व बीजेपीवर हल्लाबोल केला.
ओरडू चाललं होतं. अरे शांतपणे सांगा ना काय ते, एवढं का बेंबीच्या देठापासून ओरडताय? असं काय घडलंय? माणूस केव्हा बेंबीच्या देठापासून ओरडतो? ज्यावेळेस एखादं खोटी गोष्ट खरी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न माणूस करत असतो, त्यावेळेस तो अशा पद्धतीने बोलत असतो. त्यांचंच मन त्यांना खायला लागलेलं आहे की आपण चार पाच वर्ष या राज्यातल्या देशातल्या जनतेना बनवलं, फसवलं, भूलथापा दिल्या, त्या ठिकाणी काही केलं नाही आपण त्यांचं, आणि आता जनतेच्या पुढं कुठल्या तोंडाने जायचं? त्यांच्या सभा असल्या तर वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना अटक करतात. मधी सोलापूरची सभा होती, काही लोकांना अटक केलं. जालन्याला सभा होती, जालन्याची सभा चालू असताना त्यांच्याच भाजपच्या एका पदाधिकाऱ्यांनी एका माझ्या शेतकऱ्याला त्याच्या स्वतःच्या रानात एवढं मारलं. अरे सत्तेची मस्ती, सत्तेची नशा, सत्तेची धुंदी या भाजप शिवसेनेवाल्यांच्या डोक्यामध्ये शिरलेली आहे. आमच्याही काळात पंधरा वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत आमची सत्ता होती, परंतु सत्तेचा माज आम्ही कधी येऊन दिला नाही. कुणी असू द्या, आम्ही सगळ्यांना मदत करण्याची भूमिका घेतली. ती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची आम्हाला शिकवण होती, ती आदरणीय पवार साहेबांची आम्हाला शिकवण होती. बेरजेचं राजकारण आम्ही लोकांनी केलं.
आम्ही विरोधाला विरोध करणारी भूमिका कधीच वटवली नाही.
यावेळी नव्याने आलेल्या व माढा मतदारसंघासाठी इच्छुक असलेले माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांना ज्येष्ठांनी पंचवीस मिनिटे बोलण्याची संधी दिली, तर माढा मतदारसंघाचे विद्यमान खासदार माननीय विजयदादा मोहिते पाटील यांना केवळ पाच मिनिटे, ते पण आभार प्रदर्शनाचे काम दिल्याने लोकांमध्ये माढ्याचा पुढील मोहरा नक्की कोण ही एकच चर्चा सुरू होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विद्यमान खासदार विजयदादा व नव्याने दाखल झालेल्या माननीय प्रभाकर देशमुख या दोघांना डावलून फलटणच्या सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असलेले माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी राष्ट्रवादीसाठी गेली पंचवीस वर्षे केलेल्या कामाची पावती म्हणून त्यांना संधी देणार का, या चर्चेलाही सभेमध्ये उधाण आले होते. फलटण तालुका प्रतिनिधी विजय भिसे, फलटण. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा Maharastra News eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे. Maharastra News eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.